नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकाली तीनशे दहा क्विंटल किमान दरा आहे चार हजार दोनशे कमाल दरा आहे चार हजार सहाशे सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पाच रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर अवकल्ली तीनशे आठ क्विंटल किमान आहे चार हजार शंभर रुपये कमाल आहे चार हजार पाचशे रुपये सर्वसाधारण आहे चार हजार चारशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर आवकाली एकशे पन्नास क्विंटल किमान दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये कमाल दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती आहे कारंजा जिल्हा वाशिम अवकाली आहे तीन हजार पाचशे क्विंटल किमान दर आहे चार हजार दोनशे रुपये कमाल दर आहे चार हजार सहाशे पंच्याण्णव सर्वसाधारण दराई चार